प्राध्यापिका डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सहसचिव आहेत. मात्र त्यांची ही ओळख अपुरी ठरेल. शिक्षण क्षेत्रामध्ये व्यापक परिवर्तनासाठी तळमळीने कार्यरत राहणाऱ्या खूप कमी आणि अभ्यासू महिला व्यक्तिमत्वांपैकी त्या एक आहेत. त्यांनी विज्ञान विषयात उच्च शिक्षण पी एच डी पूर्ण केली असून त्यांच्याकडे छत्तीस वर्षांचा अध्यापनाचा अनुभव आहे. शैक्षणिक तसेच प्रशासकीय व्यवस्थापन क्षेत्रात त्यांनी आपल्या कौशल्यांची चमक दाखवली आहे. फर्ग्युसन कॉलेजमधील प्राणीशास्त्र विभागाच्या प्राध्यापिका, महाविद्यालयीन विकास समितीच्या अध्यक्षा, मोठ्या बहुमताने निवडून आलेल्या नगरसेविका, पुणे विद्यापीठाच्या अधिसभा सदस्य तसेच व्यवस्थापन व विद्या परिषदेवर सदस्य अशी बहुआयामी कार्याची साखळी त्यांच्या वाटचालीमध्ये दिसून येते. प्राणीशास्त्र विषयातील पाठ्यक्रमातील पुस्तकांचेही लेखन त्यांनी केले आहे. अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सेमिनार्स, व्याख्याने यांचे आयोजन करण्यात पुढाकार घेतला आहे. समाजातील गरीब, गरजू घटकांसाठी काम करणाऱ्या विविध सामाजिक संघटनांमध्येही त्या सक्रिय असतात. त्यांना आदर्श शिक्षक, लोकमत आयकॉन यासह विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या संस्कारांची व कार्याची झलक त्यांच्या कन्या प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाह प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्यामध्ये दिसून येते. प्राध्यापिका डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल सुरू आहे. संगीत ऐकणे, वाचन आणि योग याची त्यांना आवड आहे. बदलत्या काळाबरोबर तंत्रज्ञानाचा स्वीकार करून शिक्षण, सामाजिक कार्य, पर्यावरण संवर्धन या क्षेत्रात परिवर्तनासाठी त्या अविरत कार्यरत आहेत. त्यांच्या या वाटचालीचा Jadhavar Group Of Institutesला अभिमान वाटतो. आपल्या पुढील वाटचालीसाठी इन्स्टिट्यूटच्या वतीने अनेक अनेक शुभेच्छा.